नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण अखेर झालेलं आहे. राज्यातल्या त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये एकूण एकवीसशे पन्नास कोटी रुपयाचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे, दादा तुम्ही तर सांगताय नमो शेतकरीचा सहावा हप्ता खात्यामध्ये जमा झाला, शासनाच्या माध्यमातून जमा केला गेला, परंतु आमच्या खात्यामध्ये अद्यापही नमो शेतकरीचा सहावा हप्ता आलेला नाहीये. आता हा शेतकरी या शेतकऱ्यांना का हप्ता आला नाही, आला नसेल तर कधीपर्यंत हा हप्ता येऊ शकतो? आणि काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे दोन हजार रुपये आले आहेत. भरपूर शेतकरी म्हणत आहेत की आम्हाला दोनच हजार रुपये आले. तुम्ही तर म्हणत होते की राज्य सरकार निधीच्या वाढी निधीच्या वाढीबाबत तरतूद केली, नमो शेतकरीचा सहावा हप्ता तीन हजार रुपयाचा येणार. या संदर्भातही आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हे नमो शेतकरी संदर्भातलं सगळं अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा जी आर काढला आणि नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी जो काय निधी लागणार होता, म्हणजे निधी जे काय लागणार होता म्हणजे सोळाशे एक सोळाशे बेचाळीस कोटी रुपयाची तरतूद नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने जी आर काढून निर्गमित केली. आणि अगोदरचा जे काही नमो शेतकरीचा जे काही अकाउंट असतं जिल्हा मध्यवर्ती बँकेचं, त्या अकाउंटमध्ये ऑलरेडी काही निधी होता आणि हे सोळाशे बेचाळीस कोटी आणि एकूण एकवीसशे पन्नास कोटीपेक्षा जास्त निधी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी वापरला जाणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून कळवण्यात आलेली होती. परंतु अखेर नमो शेतकरीचा सांगण्यात आले की एकतीस मार्च पूर्वी हप्ता जमा होणार, परंतु अशा पद्धतीने नमो शेतकरीचा हप्ता जमा झाला, परंतु काही शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा पैसा जमा झाला नाही, त्यामुळे काही अडचणी आल्या. नंतर पुन्हा दोन एप्रिल पासून म्हणजे मागील दोन दिवसापूर्वी नमो नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्याचं वितरण झालं आणि भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा झालेला आहे. परंतु काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की दादा अद्यापही आमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्याचं वितरण झालं नाही, मग का झालं नाही, याचं कारण काय? आता तुमच्या खात्यामध्ये जर नमो शेतकरीचा सहावा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी या तिन्ही बाबी चेक करायच्या आहेत आणि या तिन्ही बाबीपैकी एक जरी बाब तुमची नो असेल तर तुम्हाला भविष्यातले नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते येणार नाहीत. परंतु या सगळ्या बाबी म्हणजे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी ह्या सगळ्या बाबी जर तुमच्या यस असतील तर तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता येईल. परंतु तुम्ही म्हणणार आहेत की आता अद्यापही आमचं सगळं ओके आहे, परंतु आम्हाला नमो शेतकरीचा सहावा हप्ता आलेला नाही. मग तुम्हाला एकच काम करायचं आहे, वेट अँड वॉच, म्हणजे तुम्हाला फक्त पेशन्स ठेवायचा आहे, वाट बघायची आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला नमो शेतकरीचा राहिले ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापही हप्ता आला नसेल, सगळं ओके असून त्यांना एक येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हा नमो शेतकरीचा हप्ता येऊन जाईल, हे मात्र स्पष्ट आणि क्लिअरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी खाली कमेंट्समध्ये कळव कमेंट्स करतात की दादा आम्ही फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढले नाही, मग त्यामुळे आम्हाला नमोचा हप्ता आले नसेल का? परंतु सध्या फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र नमो शेतकरी किंवा पीएम किसानसाठी बंधनकारक करण्यात आलेलं नाहीये. परंतु भविष्यामध्ये राज्य सरकार किंवा केंद्र सरकार हा फार्मर I D बंधनकारक करू शकतं. त्यामुळे पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पात्रतेसाठी तुम्हाला फार्मर I D काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही सात योजना आणल्या होत्या त्या सात योजनेअंतर्गत महत्त्वाची एक योजना ॲग्रिस्टेक आणि ॲग्रिस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीचं आधार कार्ड म्हणजे जसं आपलं आधार कार्ड असतं तसं शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर I D आणि हे फार्मर I D आपल्या स्वतःच्या आधार कार्ड सारखं शेतीला वापरलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या भविष्यातल्या कामकाजासाठी हे फार्मर I D खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन हे फार्मर I D काढून घ्यावं. म्हणजेच पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पात्रतेसाठी भविष्यामध्ये हे फार्मर I D तुमच्या खूप उपयोगी पडणार आहे. तर मित्रांनो, राहिलेल्या शेतकऱ्यांना आता ज्या शेतकऱ्यांच्या सगळ्या बाबी यस असतील त्या शेतकऱ्यांना अद्यापही जर नमो शेतकरीचा हप्ता आलेला नसेल तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये येईल. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांच्या सगळ्या या तीन बाबीपैकी एक जरी बाब नो असेल तर त्यांना ती बाब त्यांची दुरुस्त करून घ्यायची आहे. ती बाब दुरुस्त केल्याशिवाय त्यांना पुढचा भविष्यातला हप्ता येणार नाही. हे मात्र सर्व शेतकरी बांधवांनी गांभीर्याने दखल घ्यावी, नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी संदर्भातलं डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.